नमस्कार मित्रांनो, मी आज दोन तीन गोष्टीवर बोलणार आहे. उद्यापासून नवरात्र सुरू होती आहे. सो म्हटलं नवरात्रीचं काहीतरी आपल्याला समजतं ते सांगू. सो पहिली गोष्ट तर मी कलर्सबद्दल एक दोन मत माझं मांडणार आहे. नंतर तुम्ही उपवास करता तर उपवास का केला पाहिजे, उपवासाचं प्लॅनिंग थोडंफार केलं पाहिजे. तिसरी गोष्ट आहे की दांडिया खेळताना जरा थोडीफार काळजी घ्या. आणि शेवटचं देवी दर्शन. सो पहिला पॉईंट चालू करतो, कलर्स. कलर्स आता ट्रेंडिंग बनला आहे. नऊ दिवसाचे नऊ कलर आहेत. सो बरेच जणांना ते आवडत नाही. काही जण म्हणतात की नुसतं फॅशन म्हणून नऊ कलर रोज सा घालून यायचं आणि फोटो बिटो काढायचे. सो तसं न करता तुम्ही सणही साजरा करा. नऊ कलरच्या साड्या घालायला, कपडे घालायला काहीच प्रॉब्लेम नाही. ऑफिसमध्येही सगळं एकत्र येऊन फोटो काढण्यात काही वेगळीच मजा आहे. सो जे आहे ते कलर फॉलो करा. फरक एवढाच की फोटो काढण्यामध्येच जास्त मग्न होऊ नका. आपला सण आहे, आनंदाने साजरा करा. अति काही करायला जाऊ नका. ओके. सो दुसरा पॉईंट आहे उपवास. उपवास करताना मी मध्ये म्हटलं होतं की उपवास बऱ्याच गोष्टीचा केला पाहिजे, पण आता नवरात्री आलेली आहे. सो सगळेच जण करतात तर ग्रुपमध्ये जसं मॅरेथॉन पाळायचा फायदा असतो तसं एखाद्याची इच्छा नसते, पण नवरात्रीमध्ये घरामध्ये काही पाहुणे, मित्र, मैत्रिणी, स्पेशली बायकांबद्दल बोलतो आहे, सो ते ग्रुपमध्ये केलं तर नऊ दिवस मोटिवेशन राहतं. सो म्हणून तुम्ही कराच. असं बाकीच्या वेळेस कधी होणार नाही नऊ दिवस, पण नवरात्रीच्या बहाण्याने नऊ दिवस उपवास केले तर बरंच फायदा आहे. नुसतं उपवास करू नका, उपवासासाठी प्लॅनिंग लागेल. रोज तुम्ही काही साबुदाणा खिचडी खाऊ नाही शकत. उपवासामध्ये दूध चालतं, दही चालतं, ताक पिऊ शकता. दिवसातून जास्तीत जास्त वेळा ताक प्या. आता जर साबुदाण्याची खीर पण तुम्ही करू शकता. जसं हॉटेलमध्ये कबाब जसं असतो तसं आलूचा कबाब पण तुम्ही करू शकता. सो हे दोन तीन गोष्टी <laughs> मला जेवढं जमतात तेवढं सांगितलं. तर प्लॅनिंग करणं जरुरीचं आहे. दोन तीन ऑप्शन तुमच्याकडे ठेवलं पाहिजेत. साबुदाणा झाला, बटाटा झाला, नंतर फळामध्ये ज्यूस तुम्ही पिऊ शकता. ज्यूस झाल्यानंतर काही ड्रायफ्रूट्स ठेवा. दुपारी जर भूक लागली तर ड्रायफ्रूट्स जवळ असले तर तेवढंच वेळ मारून घेता येते. सो हे सगळ्या गोष्टी तुम्हाला उद्या उपवास करायचं जर झालं तर आदल्या दिवशी तुमच्याकडं राहिल्या पाहिजेत, नाहीतर कधीतरी मनाचा संयम तुटेल आणि कुणीतरी पेढा दिला, केक दिला तर तुमचं लक्ष नसेल तर उपवास तुटू शकतो. सो उपवासाचे बरेच फायदा आहेत. तुम्ही डिसिप्लिननी राहता, एक सवय लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुमचं मन आणि शरीराचे कमीत कमी पाच इंद्रिय हे कंट्रोलमध्ये राहण्याशिवाय राहिले तरच तुम्हाला उपवास व्यवस्थित करता येईल. आणि ही नऊ दिवसाची मॅरेथॉन आहे, शॉर्टकटमध्ये पळायला जाऊ नका, मिल्खा सिंग बनू नका. सो डिसिप्लिन, प्लॅनिंग आणि शेवटी इम्प्लिमेंटेशन तुम्हालाच करायचं आहे. प्रयत्न करून बघा, बरेच फायदे आहेत. रक्तातली तुमची शुगर कमी होऊ शकते, वजन कमी करायचं असेल तर लगेच नऊ दिवसामध्ये फरक जाणवेल. आजच्या दिवसाचं वजन बघा आणि नऊ दिवसानंतर किती कमी केलं ते बघा. जर तुमचं वजन साठच्या वर असेल आणि चार पाच किलो कमी केलं तर ॲटलिस्ट बॉडी मास इंडेक्सच्या प्रमाणे किती असलं पाहिजे, वन सिक्स्टी सेंटीमीटर हाईट असेल तर साठ किलोच्या आसपास तुमचं वजन असलं पाहिजे. सो बघा, चार पाच किलो तरी मला वाटतं नऊ दिवस तुम्ही उपवास केल्यावर नक्की कमी होईल. तर मी पुढच्या पॉईंटला जातो, राहतो दांडिया. सो दांडियाची माहिती मला काही असं माहिती नाही आहे, पण ऑनलाईन गुगलवरती बघितलं तर दुर्गादेवी आणि राक्षस महिषासुराचा वध केला. सो त्या युद्धाचं प्रतीक म्हणजे दांडिया आहे आणि दांडिया ही दुर्गादेवीची तलवार म्हणून नृत्य करताना वापरली जाऊ शकते. पण एखाद्याला मारण्यासाठी तलवारीसारखा उपयोग करू नका, व्यवस्थित एन्जॉय करा आणि जास्त शो ऑफ करायला जाऊ नका. नऊ दिवस दांडिया नाही करता आला तरी चालेल, पण शेवट डान्स करण्याच्या बाबतीत जर तुमचं मन गुंतलं असेल तर एकतर उपवास, मग दांडिया आणि शेवटी the dance, ह्या दोन तीन गोष्टी एकत्र आल्या. सो जे उपवासाने तुमचं चार पाच किलो वजन कमी होणार आहे ते डान्स करण्यामध्ये तुम्ही मग्न झाला तर अजून एक दोन किलो तीन दिवस दांडिया केल्याने तुमचं अजून कमी होऊ शकतं. चार किलोचं तुमचं वजन सहा किलोने अजून कमी होईल. सो दांडिया कराच. शेवटचा मुद्दा आहे, नवरात्रीमध्ये पुण्यामध्ये काही देवींचं दर्शन, जसं की सगळ्यांना ऑफिस असतं, सगळीकडं लाईन्स खूप असतात, तर जाणं जमत नाही. पण तरी तुम्हाला जसं जमाल तसं त चतुर्शृंगीला जावा. लोणावळ्याच्या जवळ एकविरा आई आहे. पुण्यामध्ये कॅम्पात आम्ही मी लहान असताना बऱ्याच वेळा आईसोबत जायचो. भवानी मातेचं मंदिर आहे. सो अशा दोन तीन तरी देवींचं दर्शन तुम्ही घेतलं पाहिजे, कारण की या नऊ दिवसात जेवढं पूजा अर्चना होते ती आणि वर्षभरातले नॉर्मल देवीचं दर्शन याच्यात बराच फरक आहे. सो एन्जॉय करा आणि धन्यवाद.